गावरान अंड्याची चव तर वेगळीच असते, अतिशय टेस्टी असते. तर मी आज बनवते एकदम मस्त अशी टेस्टी आणि चमचमीत गावरान अंड्याची करी. तर खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनणारी आहे आणि गावरान अंडी चवीला तर फार छान असतात खाण्यासाठी, म्हणून आज एकदम मस्त अशी रेसिपी आज बनवूया.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर इथे सर्व मी साहित्य घेतलेलं आहे. तर अंडी घेतलेली आहेत उकडून इथे मी. तर ही अंडी आहेत गावरान, तर गावाकडे अंडी असतात तीच ही अंडी आहेत. आणि इथे मी गरम मसाल्याचं साहित्य घेतलेलं आहे, दालचिनी आणि जिरे, धना आणि वेलची. आणि इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण, तेजपत्ता आणि फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. तर फुटाण्याची डाळ मी आज वापरत आहे अंडा करीमध्ये. तर नंतर मी काही मसाले वापरणार आहे ते तुम्हाला नंतर पुढे सांगेनच. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर या साहित्यापैकी मी हा खडा मसाल्याचा गरम मसाला मी फ्रेश बनवणार आहे आणि फुटाण्याची डाळ आणि सर्व हा खडा मसाला आपण थोडासा हलकासा भाजून घेणार आहोत. तर खडा मसाला पूर्ण घातलेला आहे आणि फुटाण्याची डाळ 2 चमचे घेतलेली आहे. जास्त इथे डाळ घेऊ नका, जास्त थिकनेस येईल करीला. तर अशा पद्धतीने इथे आपण गरम मसाला हा आणि फुटाण्याची डाळ छान भाजून घेऊया. आणि नंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचा किस 2 चमचे घातलेला आहे. जर तुमच्याकडे सुकं खोबरं असेल तर त्याचे काप करूनही तुम्ही भाजून घेऊ शकता. तर इथे हे साहित्य भाजून झालेलं आहे, थंड करायला ठेवून देऊया. तर आता आपण भाजून घेऊया कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण. तर इथे मी 3 कांदे, 2 टोमॅटो, 8-10 लसूण पाकळ्या आणि अद्रक 1 इंच घेतलेला आहे. तर गोल्डन कलर येईपर्यंत आपण हे छान भाजून घेऊया. तर कलर चेंज झालेला आहे, छान असे हे भाजलेलं आहे. तर आता काढून घेऊया, थंड करायला ठेवून देऊया. नंतर त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर अंडी आपण परतवून घेऊया. तर अंड्यावरती आपण आता लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे. तर अंडी आपल्याला एक अर्धा मिनिटच फक्त परतून घ्यायची आहे, जास्त वेळ घ्यायची नाहीत. थोडीशी खाली लागतात पण आपल्याला हे अंडी मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत. तर थोडासा कलर चेंज झाला की थोडीशी छान भाजली की ही अंडी आपण काढून घेणार आहोत. अशी अंडी छान परतून घेतल्यामुळे anda curry खूप छान टेस्टी बनते. तर अंडी छान भाजलेली आहे, काढून घेऊया.
तर आता इकडे आपलं हे मिश्रण छान थंड झालेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याची पावडर बनवून घेऊया. तर पहिल्यांदा आपण हे सर्व खडे मसाले बारीक करून घेणार आहोत. तर त्याच्यामध्येच आपण आता कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर घालून बारीक करून घेणार आहोत. तर निम्म यातील मी घालत आहे, कारण की एकदाच हे सर्व बसणार नाही भांड्यामध्ये. पुन्हा एकदा आपण हे सर्व मिश्रण घालून बारीक करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण इथे पेस्ट बनवलेली आहे मस्त अशी. तर सर्व पेस्ट इथे बनवून तयार झालेली आहे अंडा करीची. तर पटकन आता आपण अंडा करी बनवूया. तर कढई गरम झालेली आहे, तेल घातलेलं आहे इथे मी अर्धी पळी. तर चमचमीत टेस्टी भाजी बनवायची आहे गावरान अंड्याची म्हटल्यानंतर तेलाचा वापर इथे जरा थोडासा असणारच आहे. तर कढीपत्त्याचा वापर करत आहे मी फोडणीला, अतिशय टेस्टी लागते करी. नंतर इथे मी 2 चमचे घरचा लाल तिखट मसाला घातलेला आहे. आपण जी ग्रेव्ही बनवलेली होती तीही आता पूर्णपणे घालूया आणि छान परतून घेऊया. थोडीशी परतली की यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर ही ग्रेव्ही आपण मस्त अशी 3 ते 4 मिनिटे छान शिजवून घेऊया. तर थिकनेस येतो या करीला, कारण की यामध्ये मी फुटाण्याची डाळ घातलेली आहे, ती वरती झाकण ठेवलेलं आहे. तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपली छान मस्त अशी ग्रेव्ही छान भाजलेली आहे. तर दाटसरपणाही आलेला आहे. तर यामध्ये आपण आता परतवून घेतलेली अंडीही घालूया. तर खूप छान मस्त अशी ग्रेव्ही बनलेली आहे. तर ग्रेव्हीचा थिकनेस तुम्ही तुमच्या टेस्टनुसार ठेवू शकता. जास्त जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर घालू शकता. तर मी मीडियम पद्धतीने आज ग्रेव्ही बनवत आहे, जास्त पातळही नाही, जास्त दाटसरही नाही. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि वरतून थोडासा गरम मसाला घालायचा आहे. तर 2 मिनिटे आपण बारीक गॅसवरती ही करी मस्त शिजवून घेऊया. तर उकळी आलेली आहे, तर करी मस्त अशी शिजलेली आहे. तर तरीही वरती आलेली आहे अंडा करीला, तुम्ही बघू शकता. वरतून आता आपण कोथिंबीर घालूया. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त चमचमीत गावरान अंड्याची करी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता नंतर इथे कट किती मस्त आलेला आहे, तरी छान आलेली आहे. तर या अंडा करीची ग्रेव्ही अतिशय टेस्टी आणि दाटसर झालेली आहे. तर अशा प्रकारेच आपल्याला ही गावरान अंड्याची करी बनवायची आहे. तर इथे आपण आता डिश सर्व करूया. तर ग्रेव्हीचा दाटसरपणाही तुम्ही जवळून बघू शकता, कारण की यामध्ये मी फुटाण्याची डाळ वापरल्यामुळे खूप छान असा दाटसरपणा आलेला आहे. तुम्हाला जर इथे फुटाण्याची डाळ वापरायची नसेल तर वापरू नका, पण दाटसरपणा जर हवा असेल तर फुटाण्याची डाळ वापरू शकता किंवा तुम्ही इथे बेसनचाही वापर थोडासा करू शकता. बेसन थोडंसं भाजून घालावे. तर अशा प्रकारे इथे आपली मस्त चमचमीत टेस्टी गावरान अंड्याची करी तयार झालेली आहे.
तर ही गावरान अंड्याची करी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. खूप छान मस्त अशी झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Bye bye.